नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्रीपाद नाईक आणि पल्लवी धेंपो यांनी मंगळवारी अनुक्रमे उत्तर गोवा आणि दक्षिण गोव्यातील जागांसाठी अर्ज दाखल केला. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी उमेदवारी दाखल करताना राज्यातील दोन्ही जागा भाजप मोठ्या मताधिक्याने जिंकेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी शेकडो समर्थक उपस्थित होते.
भारत माता की वंदे.
भाऊ तुम आगे बढ़ो, श्रीपाद भाऊ तुम आगे बढ़ो.
आणि जेनिफर वंचनात चार चार भारतीय जनता पार्टीचा.
Madam, sir.
आपने शुरू करके कहना है. मी श्रीपाद येसो नाईक लोकसभेतील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे दोन्ही नॉमिनेशन फॉर्म आमी आज भरल्या. उत्तर गोंयांतल्यान श्रीपाद भाऊ नायक, दक्षिण गोंयांतल्यान बाय पल्लवी डेम्पो हांची नॉमिनेशन फायल जाली. गोंयांत केन्नाच विकास जावंक नाशिल्लो तेदो व्हडलो विकास आज भारतीय जनता पार्टीच्या डबल इंजिनच्या सरकारान केला. मोदीजीची गॅरंटी आसा युथा खातीर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, ह्युमन डेव्हलपमेंट, म्हणजे पयले फावटी माननीय मोदीजीन गॅरंटी कितें दिल्या, नारी शक्ती, युवा शक्ती, किसान शक्ती आनी गरीब कल्याण, आनी ती फुलफील केल्या. म्हाका दिसता आतां गोंयकारांनी गॅरंटी दिवपाची गरज आसा आनी गोंयकारांची हंड्रेड पर्संट गॅरंटी आसा की दोनूय सीट हे फावटी भारतीय जनता पार्टीचे मोठ्या मताधिक्यान उत्तर गोंयांतलो एक लाख प्लस आनी दक्षिण गोंयांतलो साठ हजार प्लस मतांनी आमी निवडून येता. आयच्या पयल्या फेजींतलो आमचो प्रचार पूर्ण जाल्लो आसा. सेकंड फेजींतलो प्रचार आयज नॉमिनेशन भरल्या उपरांत परत एकदां सुरवात जाला. आज उत्तर गोंयचो फॉर्म भरपा खातीर आमचे सगळे उत्तर गोंयांतले आमदार आनी मंत्री आनी असंख्य कार्यकर्ते आज हांगासर हजर आसा.
दक्षिण गोंयांतूय फॉर्म भरपा खातीर हांव पर्सनली दक्षिण गोंयांत गेल्लो. दक्षिण गोंयांतले आमचे सगळे म्हणजे आमदार, मंत्री आनी कार्यकर्ते मोठ्या संख्येन उत्साहात हांगासर आशिल्ले. अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार ही मोदीजी गॅरंटी देशा खातीर आनी गोंयकारांची गॅरंटी मोदीजी खातीर दोनूय सीट निवडून हाडपाचे शंबर टक्के निवडून येतले हाजो विश्वास व्यक्त करता.
ह्या भारत देश विकसीत करप, हो देश जगात नंबर वन करप, ही देशाची ताकद नंबर वन करप, हे नरेंद्र मोदीचें स्वप्न आमकां सगळ्यांक पूर्ण करपाचें आसा. आनी हे सगळें करता आसतना उत्तर गोंयच्यान आमी आमचे श्रीपाद भाऊ नायक हांकां भरघोस मतांनी आमी निवडून दिवं जाय. आनी म्हणून हांव सगळ्यांक विनंती करता की आतां पर्यंत आमी जितलें मतदान करूं नाशिल्लें, कारण सदोदीत लोकसभा निवडणुकेक आमी मतदान जें आसा तें थोडेशें कमी जाता, पण आमी सगळ्यांनी जर हें ठरयलें जाल्यार म्हाका पूर्ण विश्वास आसा गोंया भितर पयल्या वेळाचेर अशा पद्दतीचें मतदान जातलें की लोकसभेक हाच्या पयलीं इतलें मतदान केन्नाच जावंक नाशिल्लें. इतलें मतदान भारतीय जनता पार्टीचे सगळे हितचिंतक, आमचे वेलविशर, भारतीय जनता पार्टीचे आमदार, मंत्री आपापल्या भागा भितर करतले हो विश्वास व्यक्त करता. आनी गोंयच्यान दोनूय सीट गोंयकार नरेंद्र मोदीचे जे चारशे प्लस आमी म्हणटात, फिर एक बार मोदी सरकार आनी अबकी बार चारसो पार जे म्हणटात, ह्या चारसो पारा भितर भारतीय जनता पार्टीचे उत्तर गोंयच्यान श्रीपाद भाऊ नायक आनी दक्षिणेंतल्यान पल्लवी श्रीनिवास धेंपो ही गोंयकार आमचे निवडून येतली अशी आशा व्यक्त करता.
कारवार मडगाव अरुंद महामार्गामुळे मासे वाहू ट्रकचा अपघात झाला. ट्रकने समोरून येणाऱ्या वाहनाला वाट मोकळी करून देताना ट्रक चालकानं ट्रक बाजूला घेतला असता हा अपघात घडला. या भागातून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहने मार्गक्रमण करत असल्यानं रस्ता रुंदीकरणासाठी सरकारनं दखल घेण्याची मागणी होत आहे.
कारवार टू मडगांव आनी ह्या रोडाचेर अरुंद रोड आशिल्ल्यान ना मोठे लक्षण खोटे हायवे म्हणटात, पूण हायवे दर्जाचो रोड ना. E K A twenty A B four three one four ही गाडी अरुंद रस्त्या लागून मातशी भायर गेली आनीक तुमी पळोवपाक शकता ही भायर गेल्ली गाडी हाजी सगळीं व्हिलां बी बँड जाल्यात आनी हातून आशिल्लें नुस्तें नुस्तें घेवन वताली आनी ही गाडी भायर गेल्ल्यान अरुंद रस्त्या लागून एक सायडीच्यान गेली. वारंवार करमलघाट वाडयात म्हूण बोवाळ घालतात, पूण प्रत्येक इलेक्शना टायमार कितलेशे हजार कोटी आयल्यात म्हूण बोवाळ घालतात, पूण कितलींशींच वर्सां जालीं हो रोड तसो रूंद केलो वतना, कारण कळना. लोक पडटात, लोक मरतात, लोकांच्यो गाडयो डॅमेज जातात, पूण कोणाक पडिल्लें ना अशें दिसता.
नाका जा रहा है रत्नागिरी से।
हुआ क्या?
ये रोड छोटा है, बहुत दिक्कत होता है इधर, दो गाड़ी पास नहीं हो जाएगा, साइड में खड्डा है, बहुत तकलीफ होता है इधर, बहुत बहुत त्रास होता है, बहुत दिन से ऐसा ही हालत है।
क्या करना चाहिए गवर्नमेंट ने?
गवर्नमेंट ने तो बड़ा करना चाहिए, हाँ, ये ब्रिज भी ब्रिज भी बड़ा करना चाहिए।
रोड छोटा इसलिए होता है ना, छोटा इसलिए होता है.
होता है
दूसरी जगह पे हाईवे हाईवे करता है, गोवा में भी हाईवे है, लेकिन गोवा में हाईवे छोटा है,
इधर गोवा में बराबर हाईवे नहीं हुआ अभी तक, पहुंचा नहीं है।
लेकिन वो फाइन मारता है, वो हाईवे करके फाइन मारता है.
हाईवे फाइन मारता है पुलिस लोग हम पे हर ट्रिप में पाँच सौ पाँच सौ फाइन मारता है, हर ट्रिप में पाँच सौ फाइन.
लेकिन रोड वही है.
नहीं डाला, फिर इन्फॉर्म नहीं, कुछ नहीं, सब पाँच सौ फाइन डालेगा.
नायन्टीन एटी सिक्साक हायवे करतात म्हूण गोवोरमेंटान रोड वाडयता म्हूण जमीन एक्वायर केल्ली नायन्टीन एटी सिक्साक आनी त्या टायमार धा काय वीस रुपया रेट दिवन एक्वायर जमीन केली. पूण आयज कितलींशींच वर्सां जालीं रोड आसा तो रूंद जायना. आयज हांव आसा highway number sixty six Karmalghat सुरू जाता थंय. ही कर्नाटकाच्यान गाडी गोंयान येवपाक येताली. अरुंद रोड आशिल्ल्या कारणान मातशी भायर गेल्ली गाडी भायर पडली आनी ताजी हावजींग बी सगळें पेंट जालां. आयज सरकार म्हणटा डबल इंजीन डबल इंजीन, पूण डबल इंजीन सोड डबल गाडी वचपाक जायना आनी कित्याक लागून जायना हें खबर ना. प्रत्येक इलेक्शनाक सांगतात की लाख कोट्यांनी रुपया पास जाल्यात आनी रोड आमी व्हडलो रूंद करतात, फोर लेन करतात. पूण आयज मडगांव टू काणकोण ह्या रस्त्याचेर कितलेच लोक मेले, कितले लोक जखमी जाले, कितले गाडयो स्क्रॅप जाल्यो, कितले पात्रांव भीक मागपाक पावले, पूण अजून म्हळ्यार सरकार रोड वाडयना. त्याच बरोबर वता ती फायन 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 मारता अशें ड्रायव्हरान सांगलां. पूण अक्षरशा रोड अरूंद आशिल्ल्यान वारंवार एक्सिडंट जातात. पूण हांगा सरकारूय लक्ष घालना आनी कोण लक्ष घालनाशिल्ल्यान लोकांक नाहा त्रास जाल्यात. त्याच बरोबर लोक डिमांड करतात की जाता तितले बेगीन हो रोड रूंद करचो आनी लोकांक राहत दिवची. इन गोवा खातीर दुशांत प्रभू गांवकर, करमलघाट.